गडाच्या माथ्यावरती येणारे गडकरी, गावकरी, किल्लेदार, पहारेकरी रायगडाकडे येताना याच मार्गाने गडाकडे ये जा केला जात असे. त्यामुळे हा सर्व गडाचा पुढचा भाग आहे. समोर आपण कोपऱ्यातली विटांची रूम पाहिली का तिकडे? त्या विटांच्या रूमचं नाव आहे टांगसालघर. शिवकाळातील महत्वाच्या सर्व करन्सी, राजमुद्रा, शिवराई, सोन्याचे होल किंवा नाणी छापायची जागा त्या विटांच्या रूमच्या आतमध्ये. पूर्वी त्या रूमचं नाव आहे टांगसालघर. शिवकाळातल्या महत्वाच्या सर्व करन्शा तिथे आतमध्ये छापल्या जात असायच्या. त्या रूमचं नाव आहे टांगसालघर. आणि आपण समोर काही दरवाजे उघडे, काही दरवाजांना बंद केलेलं पाहायला भेटते बघा. 8 दरवाजांची बाल्कनी आहे महाराजांची. आपले राजे त्या बाल्कनीत बसून गडाची पुढची बाजू पाहायचे, म्हणून त्या स्तंभाचं नाव आहे अष्टकोनाची सज्जा महाराजांची बाल्कनी. इथे हा जो आयताकृतीचा खोलीचा भिंतीचा भाग आहे, आयताकृतीचा भाग दिसतो बघा, त्या कोपऱ्यातनं खाली उतरायला आतमध्ये 11 पायऱ्या आहेत. याच्या आतमध्ये एक तळघराची 10 बाय 8ची खोली आहे आणि या खोलीचं नाव आहे गुप्त खलबतखाना. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहरूपी bahirji naik हे खेड्यापाड्यात जायचे, इतर प्रांतात जायचे, त्या किल्ल्यातली त्या प्रांतातली माहिती आणून राजांना सांगायची असेल त्या तळघरात जाऊन सांगितलं जायचं. पूर्वीचा गनिमी कावा एवढा छान होता की किल्ला जिंकायचा ना शत्रूचा, तर त्या किल्ल्यात शत्रूच्या किल्ल्यात जायचं, त्या किल्ल्यातली सगळी वित्तंभूत माहिती आणायची. किल्ल्यात 7 दिवस जायचं, पण 7 दिवस जाताना रोजचं वेषांतर बदलून जायचं. जे वेषांतर घातलंय त्या वेषांतरासारखंच बोलायचं, कोणाला शंका पण येऊन द्यायची नाही. त्या किल्ल्यातली सगळी माहिती आणायची, राजांना सांगायचं आणि अमावस्याच्या दिवशी किल्ला जिंकायला जायचं. अमावस्याच्या दिवशी किल्ला जिंकायला सोपं व्हायचं. लोक भयभीत राहत असायचे आणि त्यावेळी किल्ला घेणं सोपं व्हायचं, अंधारात किल्ला घ्यायला सोपं व्हायचं. म्हणून या रूमला नाव आहे गुप्त खलबतखाना. निष्ठा कशी असावी तर बहिर्जी नाईकांसारखी. स्वराज्यासाठी आपल्या प्रिय पत्नीला आपल्या कामाचा हुद्दा सुद्धा कधी कळून दिला नाही किंवा प्रिय पत्नीला सांगितला सुद्धा नव्हता. किती निष्ठा असेल 400 वर्षापूर्वी बहिर्जी नाईकांची. शत्रूच्या छावणीत जायचंय, शत्रूला कवाळे ऐकवायचे, त्याच्या दाढीला हात लावून परत पुन्हा यायचं आपल्या प्रांतात. केवढी हिंमत हो त्यावेळेची. औरंग्याच्या दरबारी गेले, औरंग्याला कवाली ऐकवली, त्याच्या दाढीला हात लावलं, त्यालाच कळून दिलं नाही आणि त्याच्या प्रांतातून इकडे आले. किती मात्र त्यावेळी या रूममध्ये बसून गुप्त प्लॅन ठरवले जात असायचे.